नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी करणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर इथे मी कांदा घेतलेला आहे 2 मोठाल्या आकाराचा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, लाल हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि अद्रक हे कट करून घेतलेले आहे. इथे बघा मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि बाकी आपण मसाले वगैरे टाकणार आहे ते मी जेव्हा टाकेल तेव्हाच तुम्हाला दाखवणार आहे. कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे मी. तर इथे बघा मी एका भांड्यामध्ये एक वाटी तांदूळ टाकून घेत आहे. तर याच्यामध्ये मी घेतलेला आहे बिर्याणी राईस घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा बासमती राईस किंवा बिर्याणी राईस घेतला तरी चालेल, फक्त तो लॉंग असला पाहिजे. इथे मसूरची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी त्याच वाटीने, आणि त्याच वाटीने थोडी अर्धीला कमी मुगाची डाळ घेतलेली आहे. बघा हे तिन्ही डाळींना आपण मिक्स करून घेऊया, तांदूळ आणि ह्या दोन डाळी. तर बघा हाताने मी छान अशी याला ना मिक्स करून घेत आहे. तर आणि आता याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. तर तुम्ही थंबनेलवरून वाचलेच असाल की डाळ करून आपल्याला डाळीमध्ये तांदूळ, तर ते खरंच आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता तुम्ही, तूप पण वापरू शकता. आणि तेजपत्ता टाकून घेतला, नंतर जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अद्रक आणि लसणाचे हे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते टाकलेले आहे. नंतर हा मोठाल्या आकाराचा लांब आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे कांदा, तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर बघा इथे थोडंसं जास्त जास्त वापरलेलं आहे मी. आणि फिरवून घ्यायचं आहे कांद्याला, छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आणि नंतरच काय टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर बघा मी अशी कांद्याला जे चिपकून चिपकून असते ना कांदे, ते फोडण्यासाठी मी चम्मचच्या सहाय्याने त्याला फोडून घेत आहे. आणि याच्यामध्ये मी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर बघा यालासुद्धा आपल्याला ना मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि यालासुद्धा फिरवून घेत आहे मी. तर एकदम भारी अशी ही रेसिपी होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आधी आपल्याला डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकाल ना तर टोमॅटो ना म्हणजे सॉफ्ट होते. कधीही टोमॅटो टाकल्यानंतरच मीठ टाकून घ्यायला पाहिजे. तर बघा आता इथे आपण ना लाल तिखट टाकून घेत आहे, चवीनुसार तुम्ही टाकू शकता कमी जास्त. आणि 1 चम्मच इथे हळद टाकून घेतली, धनिया पावडर टाकून घेतलेला आहे मी अर्धा चम्मच मोठा. तर यालासुद्धा ना आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. तर बघा फिरवून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी हा गोडा मसाला आहे, तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो टाकून घ्यायचा. गोडा मसाला टाकलेला आहे 1 चम्मच, 1 चम्मच छोटा एव्हरेस्ट मसाला. आणि हा मसाला तुम्ही विसरू नका, जो की मॅगी मसाला आहे. मॅगी मसाल्याचा मी 1 पॉकेट पूर्ण टाकून घेतलेला आहे आणि यालासुद्धा मस्त फिरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ना ती डाळ टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी डाळ टाकून घेतलेली आहे. तर याला ना आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही फक्त नुसती ही डाळ जरी या पद्धतीने करून खाल्ली ना, कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची आहे, ही घट्ट झाली तर एकदम भारी लागते फ्रेंड्स. आणि आपण जी रेसिपी करणार आहे ती रेसिपी तर तुम्ही एकदा कराल ना, मी जशी केली सेम अगदी तशीच, आणि थोडंसं तुमचं मन लावून आणि तुमचं म्हणजे थोडंसं आपण कोणतीही रेसिपी कराल तर थोडं मन लावून केलं आणि प्रेमाने केलं तर ती खूप भारी होते. तर बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, कन्सिस्टन्सी याची पातळ करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही ना नुसती अशी डाळसुद्धा भातासोबत एवढी जबरदस्त लागते ना फ्रेंड्स, खूप भारी लागते. पण आपल्याला इथे डाळ नाही करायची आहे, तुम्ही बघा शेवट शेवट मी सांगतेच तुम्हाला. तर बघा डाळीला टाकून घेतलेला आहे मी. आणि इथे जे आपण तांदूळ धुवून घेतले होते ना तर ते तांदूळ टाकून घेतलेले आहे. आणि हा फ्रेंड्स तुम्ही ना या पद्धतीने दाल खिचडी करून बघा, तुम्ही ढाबा स्टाईल दाल खिचडी आहे ही. आणि ही चव ना तुम्ही कधी म्हणजे कधीच नाही विसरणार, मी एवढी मनातून सांगत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा मी डाळीमध्ये हे मिक्स डाळ सोडून घेतलेले आहे आणि याला फिरवून घ्यायचे आहे. दाल खिचडी ही पातळच असते, तर मी याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
आणि स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, तर खूप छान येत आहे. म्हणजे तुम्ही, मला असं वाटते की तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मग नंतर मला सांगा. आणि मी सांगते, जशी केली ना मी ही दाल खिचडी सेम तशीच करून बघा, तुम्ही नेहमी नेहमी हीच पद्धत नाही कराल. तर बघा, कोथिंबीर भरपूर असा टाकून घेतलेला आहे मी. दाल खिचडी करण्याच्या भरपूर पद्धती आहे, पण तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही मी गॅरंटी देते. आणि मी सांगल्याप्रमाणे ही रेसिपी करा आणि मेन म्हणजे तुम्ही मन लावून आणि प्रेमाने करा, तुमची रेसिपी 101% खूप भारी होणार. कुकरचं झाकण लावून घेतलं, अगदी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आणि बघू शकता आपली दाल खिचडी किती भारी झालेली आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पण बघा, एकदम हॉटेलमध्ये जशी भेटते ना आपल्याला गरमागरम प्लेटमध्ये, अगदी तशीच आहे. आणि फ्रेंड्स, याच्यावरती ना तुम्ही लाल मिरची आणि अद्रक आणि मिरची याचा तडका दिला ना तर भारीच होते. मी इथे तडका वगैरे दिलेला नाही आहे, पण तुम्ही नक्की द्याल. बघू शकता फ्रेंड्स, तुम्ही प्लेटमध्ये किती भारी दिसत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि बघा, आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज प्लीज व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि मी तुम्हाला भेटते असंच परत एका नवीन रेसिपीसोबत. आणि हा फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कुठेतरी बघायला थोडासा तरी आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन असाल तर. आणि एकदा चॅनलसुद्धा चेकआउट करा, खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन भेट देऊ शकता. तर आपल्या रेसिपीज ह्या कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये खूप भारी अशा असतात, तर नक्की ट्राय करून बघा. तर आपली दाल खिचडी तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती छान असा कांदा आणि निंबू पिळून खा, एकदम भारी लागते. भेटूया परत, बाय.